कोकणातील कासव महोत्सव हा ऑलिव्ह रिडले प्रजातीच्या कासवांचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या लहान पिल्लांना समुद्रात सोडताना पाहण्यासाठी आयोजित केला जाणारा एक अद्भुत निसर्ग उत्सव आहे. रत्नागिरीतील वेळास, आंजर्ले, गुहागर आणि रायगडमधील काही किनाऱ्यांवर हा उत्सव दरवर्षी फेब्रुवारी ते एप्रिल या काळात साजरा होतो. मुख्यत्वे रत्नागिरी जिल्ह्यातील वेळास हे गाव यासाठी प्रसिद्ध आहे, जिथे हा उपक्रम सह्याद्री निसर्ग मित्र संस्था आणि ग्रामस्थांच्या मदतीने चालवला जातो. दरवर्षी फेब्रुवारी ते एप्रिल मे महिन्यात कासव अंडी उबवण्यासाठी किनाऱ्यावर येतात. त्यानंतर पिल्ले बाहेर पडतात. कासवांची अंडी भटक्या कुत्र्यांपासून वाचवण्यासाठी त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवले जाते आणि पिल्ले जन्माला आल्यावर त्यांना सकाळी 7 किंवा संध्याकाळी 6च्या सुमारास समुद्रात सोडले जाते. लहान पिल्लांना वाळूतून समुद्राच्या लाटांकडे धावताना पाहणे हा पर्यटकांसाठी एक अनन्यसाधारण अनुभव असतो. या काळात कोकणातील पारंपरिक संस्कृती, लोकनृत्य आणि स्थानिक कोकणी खाद्यपदार्थांचा आनंद घेता येतो. हा उत्सव पर्यटनासोबतच सागरी जैवविविधतेचे संवर्धन करणारा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. संपूर्ण व्हिडिओ मी लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहे. Stay tuned.